ಚಮಕೆರ ಮತದಾನಮ <usion> मोठा मोठा तू राजाचा राजा मान मोठारे तुझा मथासा तुझा माता मोतदारा तु राजाचा राजा मान मोठारे तुजा मताचा मान मोठा रे तुझा मताचा मान मोठारे तुझा मताचा विसरून पाह तू स्वतः हा संद घटना करा घटना करताच्या घटना करंचा नाही मुलायच नाही रुसायच नाही विकायचं सगमान नाही रसायच नाही मुलायच नाही विकायचं भगमान रसहितासाठी करायचं मतदान करायचं मतदान लोकशाही मतदान कुठ फिरायला नाही जायाच फिरायला नाही जायाच फिरायला तुटी सरकारी हाय नाही जायाच कुठं फिरायला नाही दायाचं फिरायला नाही